नमस्कार, गणपती बाप्पाचा वाढदिवस आहे म्हणजेच तिलकुंद चतुर्थी आलेली आहे. गणेश जयंती स्पेशल मी आज एकदम मस्त गुलाबाचे आणि तिळाचे मोदक बनवलेले आहे. रेसिपी करायला खूप सोपी आहे, दिसायला खूप भारी आहे आणि चवीला म्हणसाल तर एकदम मिठाईसारखी आहे. भरपूर सारणने भरलेले तिळाचे मोदक आहे. तुम्ही आतापर्यंत ही रेसिपी कधी केलेली नसेल किंवा बघितली नसेल तर पूर्ण रेसिपी बघा. खूप सुंदर छान दिसायला सुबक सारणनी भरलेले मोदक तयार होता. तर मंजूच्या घरच्या स्वादमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सुरुवातीला एक कढई घेतली, त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. 1 कप आपल्याला जे सुकं खोबरं असतं, जे मार्केटमध्ये एकदम बारीक भेटतं ते घ्यायचं आहे, ते त्यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं अगदी तुपामध्ये परतून घ्यायचं. लगेचच आपल्याला 1 कप मिल्क पावडर घ्यायचं आहे. अर्धा कपापेक्षा पण कमी आपल्याला दूध घ्यायचं आहे. सर्व मिश्रण एकत्र करायचं आणि रोज सिरप छोटी वाटी भरून घ्यायचं आहे. रोज सिरप गोड असतं, त्यामुळे साखरेचं प्रमाण थोडंसं आपण कमी पण वापरलं ना तरी पण चालतं. तर मी 1/4 कप त्यामध्ये साखरेचं, पिठी साखरेचं पावडर मिक्स केलं. 5 ते 10 मिनटं छान परतून दिलं. लगेचच 1 वाटी भरून तीळ घातले. तिलकुंद चतुर्थी असल्यामुळे विशेष करून मी या मोदकमध्ये तीळ वापरलेले आहे. हवं तर तुम्ही स्किप पण करू शकतात, पण दिसायला भारी लागतात, चवीला पण भन्नाट लागतात. तर या पद्धतीनुसार एकदा करून बघा. नारळाचं मिश्रण तर छान तयार झालं. आता सारण तयार करूया. त्यासाठी सुरुवातीला पिस्ता घेतला, बदाम घेतलेला आहे, काजू घेतलेला आहे. अगदी आवडीनुसार कमी जादा प्रमाण तुम्ही करू शकतात. आणि विलायची पावडर थोडंसं साखर टाकून मी पिठी साखर तयार केल्यासारखं केलं. जे आपण नारळाचं मिश्रण तयार केलं होतं ते त्यामध्ये घेतलं. सर्व मिश्रण असं एकजीव होईल यानुसार मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये अजून तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स दुसरे टाकू शकतात. तर यानुसार ते मिश्रण तयार करून घेतलं. हे मिश्रण पण थंड झालेलं होतं. मिश्रण थंड झाल्यानंतरच आपल्याला मोदक करायचे होते. मोल्डला थोडं साजूक तूप लावून घेतलं. साजूक तूप लावल्यानंतर पूर्ण मोल्ड असा बंद केला. त्यामध्ये आपण जे सुरुवातीला नारळाचा बेस तयार केलेला होता तो बोटाच्या साहाय्याने अगदी सर्व बाजूला लावून घेतला. मध्ये थोडासा होल तयार केला आणि जे सुक्या मेवाचं आपण सारण तयार केलेलं होतं ते त्यामध्ये टाकून घेतलं. वरतून पुन्हा नारळाचं टाकून घेतलेलं आहे सारण. आणि बघा एकदम सुंदर सुरेख तिलकुंद चतुर्थीसाठी गणपती बाप्पासाठी आजचा आपला मोदक तयार झालेला आहे. आहेत ना भारी, खायला खूप टेस्टी लागतो, अगदी मिठाईसारखं खाल्ल्यासारखं तुम्हाला वाटेल. तर या पद्धतीनुसार मस्त सुक्या मेव्याचे एकदम मस्त असा ड्रायफ्रूटचा आपला मोदक तयार झालेला आहे. या पद्धतीनुसार तुम्ही सर्व मोदक तयार करू शकतात. अगदी इझिली, सहज पद्धतीने, खूप सोप्या पद्धतीने झटपट हे मोदक तयार होता. तर आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या गणेश जयंतीला तुम्ही नक्की या पद्धतीनुसार मोदक तयार करून बघा. नेहमीच तेच तेच मोदक खाण्यापेक्षा काहीतरी वेगळं आणि चवीला खूप भारी असणारे मोदक तयार करून बघा. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगा आणि तुम्ही या पद्धतीनुसार कधी मोदक करून बघितले का हेही मला कमेंट करून सांगा. तर मस्त भरीव तीळ जर तुम्हाला लावायचे असेल तर तुम्ही त्या मोल्डमध्ये थोडंसं टाकून या पद्धतीनुसार सर्व मोदक तयार करू शकतात. तर आजचे माझे पूर्ण मोदक तयार झालेले आहे. खूप सुंदर असे मोदक बनलेले होते. दिसायला तर एवढे भारी दिसत होते, खायला पण तसेच टेस्टी आहे. तर अशाच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत राहते. तर माझ्या रेसिपी नक्की बघत राहा आणि आवडल्यास तर नक्की कमेंट करून सांगत राहा की कसे वाटली रेसिपी. तर आजचे पूर्ण मोदक मी तयार केले. आता गणपती बाप्पासाठी या पद्धतीनुसार या चतुर्थीला माझे मोदक तयार झाले. बाय बाय, पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत.